नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नाश्त्याचे इन्स्टंट पटकन तयार होणारे स्वादिष्ट पोटभरीचे आणि ते सुद्धा पौष्टिक असे २ प्रकार पाहतोय. आज आपण पाहतोय तांदूळ आणि डाळ यांचा वापर न करता उत्तप्प्याचं पटकन तयार होणारं मिश्रण आणि त्यापासून तुम्ही वाटेल तितक्या प्रकारचे उत्तप्पे तयार करू शकता, ते सुद्धा इन्स्टंट. आणि दुसरा प्रकार म्हणजे गोड, आंबट, तिखट, चटपटीत, मऊ लुसलुशीत दडपे पोहे. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. डाळ आणि तांदळाचा अजिबात वापर न करता पटकन तयार होणारं उत्तप्प्याचं मिश्रण आणि त्यापासून ४ प्रकारचे उत्तप्पे आणि चमचमीत दडपे पोहे. सर्वप्रथम आपण इन्स्टंट उत्तप्प्याचं मिश्रण आणि त्यापासून ४ प्रकारचे उत्तप्पे कसे करायचे ते पाहूया. झटपट तयार होणारा म्हणजे इन्स्टंट रवा उतप्पा करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला १ वाटी म्हणजे साधारण 200 ग्रॅम इतका बारीक रवा घ्यायचा आहे आणि तितकंच आपल्याला १ वाटी म्हणजे 200 ग्रॅम इतकं घट्ट ताजं दही घ्यायचं आहे. दही खूप आंबट असता कामा नये. आता रवा आणि दही हे दोन्ही जिन्नस आपल्याला विस्करच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. आज आपण इथे बारीक रव्याचा वापर करतोय. बारीकच रवा वापरायचा असं काही नाही, जाडही रवा वापरू शकता, परंतु जर जाड रवा वापरला तर थोडा मिक्सरवर फिरवून घ्या इतकंच. हे पहा, रव्यानं सगळं दही शोषून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला १ वाटी पाणी घालायचं आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. १ वाटी पाणीसुद्धा रव्यानं पूर्णपणे शोषून घेतलंय. आपलं मिश्रण अजूनही घट्टच आहे. आता यामध्ये आपल्याला आणखी अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला मिश्रण खूप घट्टही करायचं नाही आणि खूप पातळ करायचं नाही, अगदी डोश्याला असतं ना तसं करायचं आहे. हे पहा, आता आपलं मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला मुरण्यासाठी अर्धा तास बाजूला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत मिश्रण मुरतंय तोपर्यंत एका मोठ्या आकाराच्या कांद्याचे आपल्याला पातळ उभे काप करून घ्यायचे आहेत आणि एका मध्यम आकाराचे लालबुंद टोमॅटोचे आपल्याला गोल काप करून घ्यायचे आहेत. एक छोटा आकाराचा कांदा, एक छोट्या आकाराचा लालबुंद टोमॅटो आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत. एक तिखट हिरवी मिरचीसुद्धा बारीक चिरून घ्यायची आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आणि हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि एक मध्यम आकाराचं गाजर आपल्याला किसून घ्यायचं आहे. आपली उत्तप्प्याची जवळपास सगळी तयारी झाली आहे. आता उत्तप्पा करण्यासाठीचा एक बिडाचा तवा आपल्याला गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचा आहे आणि त्याला तेलही लावून घ्यायचं आहे. बिडाचाच तवा वापरायला हवा असं काही नाही, तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेला कोणताही नॉनस्टिक तवा वापरू शकता, परंतु बिडाच्या तव्यावरची चव काही वेगळीच असते. आता आपण जे रव्याचं मिश्रण मुरण्यासाठी ठेवलं होतं ना, त्याच्यावरचं झाकण काढायचे आणि ते व्यवस्थित चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करून घ्यायचे. हे पहा, पहिल्यापेक्षा आपलं मिश्रण आता घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपलं इन्स्टंट रवा उत्तप्प्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे जे आपण मिश्रण तयार करून ठेवलं आहे ना, यातलं 2 ते 2.5 पाया मिश्रण आपल्याला एका छोट्या बोलमध्ये काढून घ्यायचे.
आपण या एकाच प्रकारच्या बेसिक मिश्रणापासून 4 वेगवेगळ्या प्रकारचे उत्तप्पे तयार करणार आहोत. त्यासाठी 4 वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य आपण तयार करून घेतलेलं आहे. जर आपण तयार केलेल्या या बेसिक मिश्रणामध्ये आत्ताच आपण सोडा घातला आणि पहिला उत्तप्पा तयार केला तर काय होतं, पहिला उत्तप्पा तयार होईपर्यंत या मिश्रणातला सोड्याचा प्रभाव असतो ना तो कमी होतो. उत्तप्पे तर तयार होतात, परंतु प्रत्येक उत्तप्पा तेवढा सॉफ्ट स्पंजी आणि जाळीदार होत नाही. म्हणून आपल्याला एकदम सगळ्या मिश्रणामध्ये सोडा घालायचा नाही आहे. जसजसं आपण प्रत्येक उत्तप्पा करू ना त्या त्यावेळी आपल्याला त्यामध्ये सोडा घालायचा आहे. आता छोट्या बोलमध्ये काढून घेतलेल्या मिश्रणामध्ये आपल्याला 2 चिमूट सोडा घालायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. मी इथे सोड्याचा वापर केला आहे, तुम्ही इनो देखील वापरू शकता. सोडा घातल्यानंतर आपलं मिश्रण अगदी फुलून वर आले, फ्लफी झाले. इनोमुळे तर आणखीन छान जाई पडते. तोपर्यंत आपला तवा इथे गरम झालेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायची आहे आणि या तव्यावर आपल्याला 2 पळ्या मिश्रण घालायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला अगदी हलक्या हातानं पळीनं पसरवून घ्यायचं आहे. मिश्रण थोडंसं उंचावरून घातलं ना तर उत्तप्प्याला आपोआप गोल आकार येतो आणि जाई पण छान पडते. आणि पळीनं मिश्रण पसरवताना हलक्या हातानं नाही पसरवलं, दाब देऊन पसरवलं ना तर मग पाहिजे तेवढी उत्तप्प्याला छान जाई पडत नाही. आपलं मिश्रण तव्यावर पसरवून झालेलं आहे. आता यावर आपल्याला पातळ उभा चिरलेला कांदा, बारीक चिरलेली मिरची आणि बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर हळूवारपणे पसरवून घ्यायची. तुम्हाला जर यावर हवं असेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला किंवा तिखट लाल मिरची पावडर पसरवू शकता. आता उत्तप्प्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम आचेवर 2-3 मिनिटं दरदरून वाफ काढायची. अशा प्रकारे मध्यम आचेवर 2-3 मिनिटं दरदरून वाफ काढली ना तर आपला कांदा आणि उत्तप्प्याचं मिश्रण शिजलं जातं. हे पहा, 2-3 मिनिटांनंतर झाकणावर मस्तपैकी वाफ तयार झालेली आहे. आता झाकण काढायचं आहे आणि आपलं मिश्रण वरून कोरडं झालं आहे का हे पाहायचं. जर कोरडं झालं असेल तरच आपल्याला उत्तप्पा उलट करून घ्यायचा आहे, अन्यथा आणखी एखादा मिनिट वाफ द्यायची आहे. आपल्या उत्तप्प्याचं मिश्रण पूर्णपणे वरून कोरडं झालेलं आहे. आता उत्तप्पा आपल्याला अशा पद्धतीनं सर्व बाजूंनी सोडून घ्यायचा आहे आणि उलट करून घ्यायचा आहे, पलटी करून घ्यायचा आहे. उत्तप्पा उलट केल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. अशा प्रकारे गॅसची फ्लेम मोठी केली ना तर खालील बाजूला जो पातळ उभा चिरलेला कांदा आहे ना तो लालसर होतो आणि त्याची चव खूप छान लागते. आता उत्तप्प्यावर आणि उत्तप्प्याच्या सर्व गोलाकार बाजूने आपल्याला अशा पद्धतीनं तेल सोडायचं आहे. तुम्ही बटरही सोडू शकता किंवा साजूक तूपही सोडू शकता. आता उत्तप्पा आपल्याला उलटण्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं हलक्या हातानं थोडा थोडा दाबून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला या उत्तप्प्यावर पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर दरदरून वाफ काढायची आहे. 2 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि उत्तप्पा आपल्याला उलट करून घ्यायचा आहे. पाहताय ना तुम्ही, आपण उत्तप्प्यावर घातलेले सगळे जिन्नस कसे खमंग खरपूस शेकले गेलेत आणि उत्तप्प्यांना दोन्ही बाजूनी रंग तर पहा किती सुरेख आला आहे.
आता सर्व उत्तप्प्यावर हे पहा अशा पद्धतीने आपल्याला बटर पसरवून घ्यायचं आहे. आता डोसा उत्तप्प्याच्या स्टॉलवर जसा दरवळ पसरलेला असतो ना, तसा दरवळ घरभर पसरला आहे. आपला मऊ लुसलुशीत जाळीदार स्वादिष्ट ऑनियन उत्तप्पा म्हणजे कांदा उत्तप्पा तयार झाला आहे. तयार झालेला हा गरमागरम उत्तप्पा आता आपल्याला नारळाच्या चटणीबरोबर एका प्लेटमध्ये सर्व करायचा आहे. आता टोमॅटो उत्तप्पा देखील आपल्याला याच पद्धतीनं करायचा आहे. फक्त कांद्याऐवजी टोमॅटोचे गोल स्लाईस वापरायचे इतकंच, किंवा त्या गोल स्लाईसबरोबर तुम्ही पातळ उभे चिरलेले कांद्याचे काप देखील वापरू शकता. पण प्रत्येक वेळी नवीन मिश्रण घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 2 चिमूट सोडा घालायचा आहे अशा पद्धतीनं. प्रत्येक उत्तप्पा तयार झाल्यानंतर आपल्याला तवा कापडानं स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि मग पुढील उत्तप्पा घालायचा आहे. आज आपण उत्तप्प्याचं बेसिक मिश्रण तयार केलं आहे आणि त्यापासून अगदी रेग्युलर बेसिक उत्तप्पे तयार केलेत. परंतु या व्यतिरिक्त तुम्ही paneer, soybean, mix vegetable, mushroom, Chinese noodles असं कोणत्याही प्रकारचं टॉपिंग वापरून उत्तप्पे तयार करू शकता. चायनीज सॉस, केचप, चटण्या, मसाले वापरू शकता. चायनीज उत्तप्पा तयार करू शकता. मिक्स व्हेजिटेबलचा वापर करून पावभाजी उत्तप्पा तर खूप स्वादिष्ट होतो, शिवाय पौष्टिकही होतो. पाहिलं ना तुम्ही, एकदाच असं रव्याचं मिश्रण तयार करून ठेवायचं आणि त्यापासून आपल्या आवडीचे वेगवेगळे उत्तप्पे तयार करायचे. आपण हा जो आत्ता बारीक कांदा आणि टोमॅटोचा उत्तप्पा तयार करतोय ना, त्याचं मिश्रण बाकी आपल्याला वरून सोडायचं नाही आहे, चमच्यानं हळूवारपणे सोडायचं आणि पसरवून घ्यायचं आहे. आपण रेग्युलर बाहेर जो उत्तप्पा खातो ना, त्यामध्ये तांदळाचा वापर केलेला असतो आणि तांदूळ सगळ्यांनाच चालतो असं नाही, डायबेटिक लोकांना तर तांदूळ वर्ज्यच असतो. आणि आपल्या सगळ्यांसाठी पौष्टिक, स्वादिष्ट आणि पोटभरीचा. पाहताय ना तुम्ही आपल्या प्रत्येक उत्तप्प्याला कशी मस्त जाई सुटते ते आणि किती गुबगुबीत लबलबीत झालाय, एकदम दमदमीत पोटभरीचा. एक उत्तप्पा खाल्ला की 2-3 तास भूकच नाही लागणार. आता आपण दडपे पोहे कसे करायचे ते सविस्तरपणे पाहूया. दडपे पोहे करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एक मोठी वाटी जाड पोहे म्हणजे आपण कांदे पोहे करतो ना ते पोहे घ्यायचे. एक वाटी खोवलेला नारळ, एक वाटी नारळाचं दूध, एक वाटी नारळाचं पाणी किंवा शहाळ्याचं पाणी आणि एक वाटी बारीक चिरलेला कांदा, एक वाटी बारीक चिरलेला लाल बुंद टोमॅटो, एक वाटी बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर, एक वाटी बारीक शेव, बारीक चिरलेल्या 2-3 तिखट हिरव्या मिरच्या आणि एक लिंबू. आणि आपण हे जे एक एक वाटी साहित्य घेतले ना ते फक्त हे जाड पोह्यांच्या दडप्या पोह्यांसाठी लागणार नाहीयेत, तर या साहित्यांमधून मी पातळ पोह्यांचे देखील दडपे पोहे करणार आहे. मात्र आत्ता आपण जाड पोह्यांचेच दडपे पोहे पाहणार आहोत. दडपे पोहे करण्या अगोदर आपण दडपे पोह्यांसाठी लागणारी फोडणी तयार करायला घेऊया. त्यासाठी एक कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 4 टेबलस्पून तेल घालायचे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला पाव वाटी शेंगदाणे घालायचे आणि हे शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर कुरकुरीत तळून घ्यायचे.
मात्र शेंगदाणे आपल्याला अजिबात करपू द्यायचे नाही आहेत, नाहीतर सगळ्या दडप्या पोह्यांची मजाच निघून जाईल. हे पहा, शेंगदाण्यांचा रंग बदलला, शेंगदाण्यांना तडे देखील गेलेले आहेत. आता आपल्याला हे शेंगदाणे काढून घ्यायचे. लगेचच याच गरम तेलामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी, मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, 4-5 तिखट हिरव्या मिरच्यांचे तुकडे, 10-12 कढीपत्त्याची पानं घालायची आणि ही फोडणी आपल्याला मंद आचेवर फक्त अर्धा मिनिट परतून घ्यायची आणि पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. आता एका बोलमध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा, अर्धी वाटी बारीक चिरलेला टोमॅटो आणि अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये 1 टेबलस्पून साखर, चवीप्रमाणे मीठ, मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची. अर्धी वाटी खोवलेला नारळ घालायचा आहे. खोवलेल्या नारळाचा वापर करताना हात आखडता अजिबात घ्यायचा नाही आहे, अगदी सरळ हातानं खोवलेल्या नारळाचा वापर करायचा आहे. आणि आता प्रथम चमच्याच्या साहाय्यानं आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे आणि नंतर मात्र हाताच्या साहाय्यानं मिक्स करून घ्यायचे. हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्या तळहाताची उष्णता मीठ आणि साखरेमध्ये उतरून त्यांना पाणी सुटतं आणि सर्व जिन्नस एकजीव होतात. आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झालेत. आता एका खोलगट बोलमध्ये जाड पोहे घ्यायचे. हे पोहे आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून चाळून पाखडून घ्यायचे आणि हे पहा आता हाताच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं हाताने दोनदा नारळाच्या पाण्याचा हपका मारायचा आहे. नारळाच्या पाण्याचा हपका मारून झाल्यानंतर हाताने दोनदा नारळाच्या दुधाचा हपका मारायचा आहे. तुम्ही शहाळ्याचं गोड पाणी वापरलं तरी सुद्धा चालणार आहे किंवा साधं पाणी वापरलं तरी काहीच हरकत नाही. परंतु जर आपण नारळ खोवणारच आहोत तर त्या नारळामधून पाणीसुद्धा निघणार आहे, तेच पाणी वापरायचं. आता हे पोहे आपल्याला हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित हळुवारपणे मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे आणि पाण्याचा हपका मारताना आपले पोहे मोकळे फडफडीत होतील इतपतच पाणी आपल्याला मारायचं आहे. आणि आता आपण यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लिंबाचा रस, खोवलेला नारळ, साखर, मीठ यांचं जे मिश्रण तयार करून ठेवलं आहे ना त्यातलं निम्मं मिश्रण यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हाताच्या साहाय्यानं हळुवारपणे हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे. आणि पोहे मिक्स करताना अजिबात हातानं चोळायचे नाही आहेत, फक्त हलक्या हातानं मिक्स करून घ्यायचे. हे पहा, आपले सर्व पोहे व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण जी फोडणी थंड करण्यासाठी ठेवली होती ना ती अर्धी फोडणी यामध्ये घालायची आहे आणि ती सुद्धा चमच्याच्या साहाय्यानं हलक्या हातानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. फोडणी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यावर 10 ते 15 मिनिटांसाठी झाकण ठेवायचे. यालाच पोहे दडपून ठेवणं असं म्हणतात. अशा प्रकारे पोहे दडपून ठेवल्यानं सर्व जिन्नस पोह्यांमध्ये अगदी व्यवस्थित मुरतात, पोहे मऊ पडतात आणि शिवाय मोकळे फडफडीतही होतात आणि फोडणीचा अरोमासुद्धा त्यामध्ये उतरतो. 10 ते 15 मिनिटांनंतर झाकण काढायचे आणि पोहे अशा पद्धतीनं हाताने मोकळे करून घ्यायचे. पाहताना तुम्ही आपले पोहे कसे मोकळे फडफडीत झालेत, अजिबात गचका झालेला नाहीये. आपले दडपे पोहे तयार झालेले आहेत. आता आपण ते एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया.
कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, ओलं खोबरं, बारीक शेव यांनी सजवूया. हातानं कुस्करलेलं मिरगुंड त्यावर सोडूया आणि सर्वात शेवटी लिंबाची एक फोडसुद्धा ठेवूया. पोह्यांचं मिरगुंड कसं करायचं त्याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती जरूर पहा.
तुम्हीसुद्धा अशा प्रकारे इन्स्टंट उतप्पा व दडपे पोहे एकदा तरी करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.